सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
रोजगार हमी योजनेचे विहिरीचे काम जाणीवपूर्वक ठेवले अपूर्ण, दोषीवर कारवाई करावी, राहेरी येथील शेळकेंची मागणी. तालुका मोताळा येथील शेतकरी अनंता माणिकराव शेळके यांची विहीर सन दोन हजार सतरा ते दोन हजार अठरा मध्ये मंजूर झाली होती. सदर विहिरीचे काम येथील ग्रामसेवक यू एस डुकरे यांनी हेतुपुरस्सरपणे अर्ध्यावर सोडले असल्याचे तक्रार अनंता शेळके यांनी जिल्हाधिकारी व संबंधित विभागाकडे केली होती. सदर तक्रारीवर कोणतीही कारवाई न झाल्याने शेळके हे दिनांक एक नोव्हेंबर पासून जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर बेमुदत उपोषणास बसले आहेत.
अनंता माणिकराव शेळके, मुक्काम पोस्ट राहेरा, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा येथील रहिवासी शेतकरी असून सदर खामखेड राहेरा गट ग्रामपंचायतचे सचिव श्री उद उद्धव सुभाष डुकरे यांनी हेतुपुरस्सर माझी विहीर पूर्णत्वास नेलेली नाही आणि त्यानिमित्तानं मी चौकशी त्यानिमित्तानं मी आयुक्ताकडे तक्रार दिलेली होती. आयुक्ताच्या तक्रारीनुसार त्यांच्यावर एक चौकशी समिती गठीत करून चौकशी समितीत श्री डुकरे अधिक तीन जण दोषी आढळून आलेले आहेत. या निमित्तानं मी कलेक्टर ऑफिसमध्ये आणि शिवला बार बार तक्रार अर्ज केले, त्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. त्यामुळे मी उपोषणावर बसलेलो आहे आणि जोपर्यंत मला न्याय मिळणार नाही तोपर्यंत मी उपोषणाला मागं घेणार नाही.
आतापर्यंत कोण विहीर संख्या म मंजूर झालेली आहे का तुम्हाला?
हो, विहीर मंजूर झालेली आहे.
आतापर्यंत कोणताही पांडेबा ग्रामसेवक कोणी
कोणीच नाही, कोणीच नाही, आतापर्यंत कोणीच आलं नाही आणि काही चौकशीही केलेली नाही.
याने तुमचं म्हणणं काय मग आता इथं?
माझं म्हणणं असं आहे की माझी विहीर पूर्ण करून द्या आणि दोषी आढळलेल्या आरोपीवर तात्काळ कारवाई करा, म्हणजे निलंबित करावं. फौजदारीसारखे गुन्हे त्यांच्यावर करायला पाहिजे.
कोणत्या शिवारात आहे विहीर तुम्ही?
विहीर दाबा शिवार, गाव राहेरा.
आणि आज आतापर्यंत अनकम्प्लीट अर्धी झालेली का बाकीच
काहीच नाही, काम काहीच नाही झालं. कामाचा वर्कआउट झालेला आहे, जिओ टॅकिंग झालेलं आहे, फाईल पूर्ण ओके झालेली आहे.
सगळं झालेलं? आतापर्यंत कोणतीच कारवाई झाली?
नाही,
पंचनामा वगैरे काही?
पंचनामा, स्थळ पंचनामा बी झालेला आहे.
तुमची मागणी बस तेच आहे का विहीर करून द्यावी?
हो, माझी मागणी वि विहीर करून द्यावं आणि त्या दोषी आढळलेल्या कारा कार्यकारी अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी.
गाव राहिरा अनंता माणिकराव शेळके यांच्यावर या अधिकाऱ्यांना अन्याय केलेला आहे.
या अधिकाऱ्याला ताबडतोब निलंबित करा, अन्यथा शेतकऱ्याची विहीर पूर्ण करा. अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने बुलढाणा जिल्ह्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यात जिल्हा अधिकाऱ्यासमोर योग्य ते आंदोलन करण्यात येईल. जोपर्यंत या माणसाला न्याय भेटत नाही तोपर्यंत हा माणूस उपोषणातून उठणार नाही. या या माणसाला माननीय अनिल दादा माणिकराव शेळके यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जाहीर पाठिंबा आज रोजी मी करत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण निर्माण सेना राजेश इंगळे मनसे परिवहन महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष माझा जाहीर पाठिंबा. काही नुकसान भरपाई झाली तर प्रशासन जबाबदार राहील.
लाभार्थी योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र असल्यामुळे वर्क कोड जनरेट केलेला असताना कामाचा कार्यारंभ आदेश न देणे व विहित मुदतीत काम पूर्ण न होण्यासाठी कोणताही पाठपुरावा न करणे, त्यामुळे लाभार्थी लाभापासून वंचित राहणे यासाठी तालुका स्तरावरील संनियंत्रण अधिकारी व सहाय्यक कार्यक्रम अधिकारी हे दोषी असल्याचे अहवालात सादर केले. मात्र अद्याप दोषीवर कारवाई नाही, म्हणून संबंधितावर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी उपोषणकर्ते अनंता शेळके यांनी केली आहे. प्रतिनिधी Syed Mehboob, Maharashtra twenty four news, Buldhana.